नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकल्प म्हणजे काय संकल्प कसा सोडायचा या विषयीची माहिती बघणार आहोत दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्वामींचा प्रकट देत आहे आणि या प्रकट दिनानिमित्त आपण सर्वजण सेवा करणार आहोत किंवा सेवा चालू केल्या असतील देखील आता जे स्वामी भक्त आहे त्यांना संकल्प म्हणजे काय आणि तो कसा सोडायचा याची माहिती असेल परंतु जे नवीन सेवेकरी आहे त्यांना संकल्प कसा सोडायचा याविषयी माहिती नाही तुम्ही जर का कुठलीही सेवा करणार असू द्या गुरुचरित्र पारायण स्वामीचरित्र सारामृत किंवा अकरामाळी श्री स्वामी समर्थ मंत्र किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान किंवा अगदी पाच मिनिटाची देखील तुम्ही सेवा करणार असाल तर बघा संकल्प सोडून जर का तुम्ही ही सेवा केली तर ही सेवा तुमची फळीत जाते बघा या सेवेचं फळ हे तुम्हाला मिळतं आणि मिळतंच आणि ते शंभर टक्के मिळतं तर यासाठी सर्वात अगोदर आपल्याला संकल्प सोडायचा आहे आता तो कसा सोडायचा आहे आपण पाहूया पूजा करण्याच्या अनेक पद्धती शास्त्रात सांगितलेल्या आहेत विधिवत पूजा केल्याने लवकर पूजेचे फळ मिळते त्यामुळेच घरात कसलीही पूजा असली तरी ब्राह्मणाला बोलावून त्याच्या हस्ते पूजा करून घेतली जाते याच प्रकारे तुम्ही स्वतःही पूजा करताना काही नियम पाळले तर देव प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व इच्छा ह्या लवकर पूर्ण होतात शास्त्रानुसार कुठलीही पूजा करण्याआधी संकल्प करणे गरजेचे असते पूजेच्या आधी संकल्प केला नाही तर पूजा सफल होत नाही संकल्पाविना पूजा केल्यास इंद्रदेवाला त्याचे फळ मिळते असं सांगितले जाते त्यामुळे कुठलीही पूजा करण्याआधी संकल्प करणे गरजेचे आहे आता संकल्प घेणे म्हणजे काय संकल्प घेणे म्हणजे आपण इंद्रदेवाला आणि स्वतःला साक्षी ठेवून अशी प्रतिज्ञा करतो की मी हे कार्य इच्छापूर्तीसाठी करत असून ते मी अवश्य पूर्ण करेल संकल्प घेताना हातात पाणी घेतले जाते कारण पंचमहाभूतांपैकी अग्नी पृथ्वी आकाश हवा आणि पाणी गणपती हा पाण्याचा अधिपती आहे शेवटी पाणी गणपतीसमोर ठेवून पूजा कसल्याही अठळ्याशिवाय पूर्ण होण्यासाठी संकल्प केला जातो एकदा संकल्प केल्यानंतर ती पूजा करणे गरजेचे असते यामुळे आपली संकल्पशक्ती वाढते आणि कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्याचे धाडच प्राप्त होते म्हणजेच जर का आपण एखाद्या गोष्टीचा किंवा एखाद्या सेवेचा संकल्प सोडला तर आपण ती सेवाही पूर्ण करत असतो जर का आपण संकल्प न करता एखादी सेवा केली तर बघा काही वेळेला आपल्याला कंटाळा आला की आपण सेवा ही मध्ये करत खंडित करतो किंवा बाहेरगावी जातो किंवा मध्ये दोन दोन तीन तीन दिवस सेवा करत नाही तर असं होऊ नये यासाठी आपल्याला संकल्प हा आवर्जून सोडायचा आहे संकल्प कधी सोडायचा तर बघा कुठलीही सेवा करण्याच्या अगोदर संकल्प सोडायचा असतो संकल्प हा फक्त पहिल्या दिवशी सोडला जातो तुम्ही एकवीस दिवसाची सेवा करणार असाल तर फक्त तुम्हाला पहिल्या दिवशी हा संकल्प सोडायचा आहे त्यानंतर तुम्हाला एकवीस दिवसाची सेवा तुमची पूर्ण करायची आहे तुम्ही एकवीस दिवसाची सेवा करा अकरा दिवसाची सेवा करा किंवा सात दिवसाची सेवा करा तुम्ही संकल्प सोडून ही सेवा करू शकतात संकल्प कसा सोडायचा तर बघा संकल्प सोडण्यासाठी ज्या वेळेस तुम्ही पूजा करणार आहात सेवा करणार आहात सेवेला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे सेवा करताना बसायला आसन घ्यायचं आहे स्वतःच्या कपडाला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे यजमान असतील तर अष्टगंध किंवा इतर गंध लावू शकता तुम्ही आणि तुम्हाला संकल्प सोडायचा आहे संकल्प सोडताना तुम्हाला पाणी घ्यायचं आहे तुम्ही गंगाजल घेऊ शकतात किंवा शुद्ध पाणी घेऊ शकतात खाली एक तामन किंवा कोणतंही ताट घेऊ शकतात संकल्प सोडण्यासाठी तुम्हाला उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे यामध्ये थोड्याशा अक्षदा टाकायच्या अक्षदा घेताना ह्या अखंडितच घ्यायच्या थोडंसं हळदी कुंकू टाका फुल असेल तर एक फुल टाका आणि यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर स्वामी समर्थ महाराजांसमोर बसून तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे नंतर गोत्र सांगायचं आहे ज्यांना गोत्र माहिती नसेल त्यांनी कश्यप काश्यप किंवा कश्यप हा शब्द वापरायचा माझं नाव अमुक अमुक मी काश्यप गोत्र असं म्हणायचं आणि मी ही सेवा ह्या ह्या कारणासाठी करत आहे म्हणजे तुमचं कारण तिथे सांगायचं आहे तुम्ही कुठली सेवा करत आहात किती दिवसासाठी करत आहात आणि इच्छेसाठी करत असाल तर कोणत्या इच्छेसाठी करत आहात तुम्हाला असं सांगायचं आहे आणि तुम्हाला असं सांगून ती इच्छा तुमची पूर्ण होऊ दे माझं हे माझी ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला स्वामी महाराजांना करायची आहे आणि यानंतर हे पाणी तुम्हाला खाली ताटात किंवा तामणात सोडायचं आहे आता हे संकल्पाचं पाणी तुम्हाला कुठेही फेकायचं नाही तर तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्ही हे पाणी टाकू शकतात तर हा संकल्प पा तुम्हाला पहिल्या दिवशी फक्त सोडायचा असतो संकल्प हा रोज सोडायचा नाही फक्त पहिल्या दिवशी सोडायचा आता सेवा करतानामध्ये सुथक आलं मासिक धर्म आला विटाळ आला तर तुम्हाला तेवढे दिवस स्कीप करायचे आहे आणि त्यानंतर ही सेवा परत तुम्हाला पूर्ण कंटिन्यू करायची आहे संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला ती एकवीस दिवसांची सेवा असेल तर ती एकवीस दिवस तुम्हाला सेवा ही पूर्ण करणं गरजेचं आहेच जर का तुमचे एकवीस दिवस पूर्ण होण्याच्या आधी जर का इच्छा झाली तरी देखील तुम्हाला हा संकल्प एकवीस दिवसाचा केलेला असल्यामुळे तुम्हाला ही सेवा एकवीस दिवस करणं गरजेचं आहे संकल्प कोण करू शकतो तर बघा ज्या कोणाला जी सेवा करायची असेल तो ही हा संकल्प सोडून ही सेवा करू शकतो संकल्प फक्त एकदाच सोडायचा आहे आणि संकल्प सोडल्यानंतर सेवा सुरू करण्याअगोदर तुम्हाला स्वामी आईंना प्रार्थना करायची आहे की मला ही ही इच्छा आहे माझ्या ह्या अडचणी आहेत ह्या अडचणी माझी ही सेवा पूर्ण होण्याच्या आधी पूर्ण होऊ दे ह्या अडचणी नष्ट होऊ दे माझ्याकडनं ह्या सेवा निर्विघ्नपणे करून घ्या आता ज्यांना असं वाटत असेल की आपल्याकडनं ह्या सेवा होऊ शकत नाही त्यांनी देखील स्वामींना प्रार्थना करा की माझ्याकडनं ह्या सेवा एकवीस दिवस पूर्ण करून घ्या बघा एकदा संकल्प सोडला एकदा तुम्ही सेवा चालू करायला लागला तर बघा ती सेवा स्वामी समर्थ महाराज स्वत हे पूर्ण करून घेण्याचं काम करत असतात आपण फक्त त्या सेवेला सुरुवात करायची असते जर का आपण असं म्हणत राहिलं तर आपल्याकडनं कुठलीच सेवा होणार नाही अन सेवा जर का आपल्याकडनं झाली नाही तर बघा आपले कर्म आपले प्रारब्ध हे कमी होणार नाही आपल्या जीवनात सुख समृद्धी आनंद हे कधीच लवकर येणार नाही तर या पद्धतीने तुम्हाला कोणतीही सेवा करण्याअगोदर संकल्प हा सोडायचा आहे व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा वर नवीन असाल पहिल्यांदा माझी व्हिडिओ बघत असाल तर अशीच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा जर का तुम्हाला काही प्रश्न असतील काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता धन्यवाद श्री स्वामी समर्थ